हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत आमच्या जवळचंच एक गाव आहे मांदिवली या ठिकाणी, तर जे की आमच्या गावापासून अ, तीन किलोमीटर दूर आहे. There is a science exhibition at National High School Mandivali. Primary and secondary schools across Dapoli taluka will bring their science models there. तर चला जाऊया आणि पाहूया. तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहोत मांदिवली या ठिकाणी. तर मांदिवलीमध्ये जे नॅशनल हायस्कूल आहे त्या ठिकाणी सायन्स एक्झिबिशन आहे, तर विज्ञान प्रदर्शन. तालुक्यातील जेवढ्या शाळा आहेत किंवा हायस्कूल आहेत तेवढे सर्व त्या हायस्कूलमधले विद्यार्थी आहेत ते इथे आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता सगळीकडे गाड्या वगैरे लागलेल्या आहेत, बरेच सगळीकडे विद्यार्थी वगैरे दिसत आहेत. इकडे सर्व शिक्षक विद्यार्थी.
शिक्षक संघटना पदाधिकारी पदाधिकारी कर्मचारी संघटना पदाधिकारी, केंद्रप्रमुख, तालुका विज्ञान मंडळाचे अध्यक्ष
अशा प्रकारे इकडे जेवणाची सोय आहे.
आणि झालेले आहे. विज्ञानावर आधारित जर आपण या कार्यक्रमासाठी जर सांगायचं म्हटलं, असंच मला या प्रदर्शनी माझे म्हणजे मनोगत व्यक्त करावं असं वाटतंय.
तर अशा प्रकारे ही सिटिंग अरेंजमेंट आहे,
गुजारिश कर रहे हैं हमारे स्टाफ को भी हमको संभालने में आसानी हो जाएगी।
बघू शकता.
आपसे रिक्वेस्ट।
तुमचं नाव सांग.
नमस्कार, माझे नाव तन्वी यशवंत राणे. आज अ, आम्ही आमच्या शाळेच्या आज बावनवे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन आहे, त्यासाठी आम्ही आमची प्रतिकृती सादर करण्यासाठी इथे आमचे हे मॉडेल तयार केलेले मॉडेल तयार केलेलं आहे. हे मॉडेल तयार केलेलं आहे. या मॉडेलच्या सहाय्याने आपल्याला हे वर्किंग असे आमचे हे मॉडेल तयार केलेलं आहे. हे मॉडेल तयार करण्यासाठी आम्ही एक जुनी टी व्हीची डिश खरेदी केली आणि त्या टी व्हीच्या डिशला आपल्याला बाजारामध्ये आरसे विकत मिळतात. त्या आरशाचे तुकडे आम्ही ह्याला आतल्या बाजूने लावले, म्हणजे ज्या प्रकारे आपल्याला अंतर्वक्र आरसा असतो ना, तो यापासून मिळाला. आपल्याला असा अंतर्वक्र आरसा मिळत नाही, तो अशा प्रकारे अंतर्वक्र आरसा निर्माण झाला. आणि याचं संपूर्ण क्षेत्रफळ आहे ना ते झिरो पॉईंट अडतीस चौरस मीटर हे त्याचे अंतर आहे, म्हणजे क्षेत्रफळ आहे. आणि या संपूर्ण ह्याची हे नाभी अंतर इथे आहे, तिथे जास्त उष्णता निर्माण झाली आहे, त्यामुळे तिथे आपण कोणत्याही प्रकारचं अन्न शिजवू शकतो, पापड भाजू शकतो. अशा प्रकारे हे बघा किती हीट तयार झाले आहे ना, आपण आता पाहू शकतो, ह्यामुळे चेक करू शकतो.
हम्म.
आता हे सहजरित्या पेटलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. म्हणजे एवढ्या जास्त प्रमाणामध्ये इथं उष्णता निर्माण झालेली आहे. अशी उष्णता या अंतर्वक्र आरशामुळे निर्माण झालेली आहे. अशा प्रकारे आम्ही पापड सुद्धा आताच थोड्या वेळापूर्वी आम्ही इथे हा भात सुद्धा शिजवला आहे. जास्त उष्णता निर्माण झाल्यामुळे तो भात थोडा फुटलेला सुद्धा आहे.
नाही, आता आपलं तुम्ही हे सौरवरचं मॉडेल केलेलं आहे, त्याचा वापरही चांगला म्हणजे रनिंग तुमचं आहे ते, पण आपली जी ह्या वर्षी थीम आहे शाश्वत भवितव्यासाठी तंत्रज्ञान आणि विज्ञान, मग याच्यामध्ये हे कुठं बसतं आपलं?
शाश्वत विकासासाठी विज्ञान व तंत्रज्ञान म्हणजे सायन्स अँड टेक्नॉलॉजी. शाश्वत ऊर्जा म्हणून बसतं. शाश्वत म्हणजे कधीही न संपणारी ऊर्जा असते ना तशी.
हो, चिरंतन.
मग हा मग हे जर आपण अंगणामध्ये वगैरे जर काही हे मॉडेल केलं तर अंगणामध्ये जर आपण असं असं सेट केलं तर आपण जर घरी वगैरे जर पापड स्त्रिया आता भाजतात गॅसवरती, पण त्यातले गॅस असते ना ते पापडामध्ये जातात आणि त्यामुळे आपल्याला आजारसुद्धा होऊ शकतात. ते जर आजार नसतील व्हायचं तर ह्याच्यावरती जर आपण भाजले तर आपल्याला प्रदूषणाला कुठली हानीसुद्धा होऊ शकत नाही ह्याच्यामुळे. असं आम्ही हे उपयुक्त असं आणि वर्किंग मॉडेल तयार केलेलं आहे.
ओके ओके, छान, अभिनंदन तुमचं. सादरीकरण आपण छान करत आहात. मार्गदर्शक शिक्षक बी त्यांचे उत्साही दिसतात, आहे की नाही?
ते राज्यस्तरावर जाऊन आलेले आहेत, त्यामुळे खूपच उत्साही आहेत.
राज्य राज्यस्तराला तीन वर्ष,
हा.
जिल्ह्याला मी पंधरा वर्ष गेलोय, तालुक्याला असतोच.
बर बर, तुमची हीट इतकी झाली की आमच्या चेहऱ्यावरती दिसायला.
या सकाळपासून उन्हात आहे.
ओके,
हे जाळण्यासाठी आपल्याला साधारण पंधरा वीस मिनिटे लागतात, कारण
छान छान छान, गुड.
संकल्प खूपच छान आहे.
की फुलाची उष्णता जशा प्रकारे असते ना तशा प्रकारे आपलं हे पेटतं आणि हे अंतर
पण बाजारात यापूर्वी असे आलेले आहेत, म्हणजे तुम्ही डोक्यावर ठेवायचे केले.
कुठे भेटत नाही.
भाई, मजा आया.
ठीक आहे, वा छान आहे.
जेव्हा पावसाळा असतो तेव्हा सोलरने चार्जिंग कराय करण्याचा प्र प्रश्न निर्माण होतो. तर त्यावेळी काय केलेलं आहे की सर, ए सी करंटने आपण बॅटरी चार्ज करू शकतो.
अच्छा अच्छा, हां, म्हणजे सौर पॅनल बंद असेल त्यावेळी एसीने चार्ज होते, म्हणजे तुम्ही सौर ऊर्जा त्यात साठवता सगळी, स्टोरेज केले.
की ए सी करंटने बॅटरी चार्ज केली हा की ए सीने आपण ती चार्ज करू शकतो. हा, सौर ऊर्जा यामध्ये स्टोरेज केलेले आहे. आणि आणखीन एक सर याचं वैशिष्ट्य म्हणजे असं की या यावर इमर्जन्सीसाठी आपण मोबाईलसुद्धा चार्ज करू शकतो याच्यामार्फत.
छान छान. बावन्नावं दापोली तालुका विज्ञान प्रदर्शन या नॅशनल हायस्कूल मांदिवली या शाळेच्या प्रांगणामध्ये पार पडते. अतिशय भव्य आणि उत्साही असं हे प्रदर्शन इथं आयोजित केलेलं आहे. तीन दिवशी चालणारं हे प्रदर्शन काल सतरा रोजी मांडणी झालेली आहे. आज अठरा रोजी उद्घाटन आहे आणि उद्या बक्षीस वितरणानं त्याचा समारोप होणार आहे. सांगायला मला अतिशय आनंद वाटतो, गटशिक्षणाधिकारी म्हणून आम्ही हे जे प्लॅनिंग केलेलं आहे त्यानुसार आज जर आपण पाहिलं तर दापोली तालुक्यातल्या कानाकोपऱ्यातून प्राथमिक शाळा असतील, माध्यमिक शाळा असतील, प्राथमिक शिक्षक आहेत, माध्यमिक शिक्षक आहेत, काही दिव्यांग विद्यार्थीसुद्धा या प्रदर्शनामध्ये सहभागी झालेले आहेत. आज अखेर आपण आढावा घेतला असता जवळजवळ एकशे चोपन्नपेक्षा जास्त मॉडेल जे विद्यार्थ्यांनी स्वतः नवनिर्मिती त्याची केलेली आहे ते आज या ठिकाणी मांडण्यात आलेले आहेत. शाश्वत भवितव्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान अशी थीम या वर्षीच्या या विज्ञान प्रदर्शनाची आहे आणि त्या अनुषंगानं जवळजवळ शहाण्णवपेक्षा जास्त प्राथमिक शाळा, पन्नासपेक्षा जास्त माध्यमिक शाळा आणि प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक असे मिळून परिचरसुद्धा याच्यामध्ये काही सहभागी झालेले आहेत आणि मोठ्या संख्येनं जे काही नवनिर्मिती आहे किंवा शाश्वत भवितव्यासाठी आपल्याला जे विज्ञानाचा वापर करायचा आहे त्याची जाणीव जागृती होऊन मोठ्या प्रमाणात सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि अतिशय उत्साही वातावरणामध्ये ते संपन्न होते. गट शिक्षणाधिकारी म्हणून या ह्याच्यावरती आमचं सगळं नियंत्रण आहेच, पण या संपूर्ण बालवैज्ञानिकाला आणि वैज्ञानिक शिक्षकांना या निमित्तानं आमच्या शुभेच्छा आहेत. जिल्हा स्तरावरती ज्यावेळी विज्ञान प्रदर्शन पुढच्या महिन्यामध्ये होईल तर निश्चितपणानं मला खात्री आहे की आमचा तालुका तिथं चांगल्या पद्धतीचं आमचं प्रतिनिधित्व करेल, चांगलं प्रेझेंटेशन करेल आणि जिल्हा स्तरावरची सुद्धा मॉडेलच्या अनुषंगाने जी बक्षीस आहेत ती या तालुक्यात जास्तीत जास्त मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद.
बावन्नाव्या दापोली तालुका विज्ञान प्रदर्शन नॅशनल हायस्कूल मांदिवली येथे सकाळी दहा वाजता विज्ञान दिंडीच्या साहाय्यानं त्याची सुरुवात झाली. विज्ञान दिंडीमध्ये प्राथमिक माध्यमिक शाळातील सर्व विद्यार्थी, ज्येष्ठ कनिष्ठ गावातील नागरिक आणि सर्व शाळातील नासा इस्रोचे विद्यार्थी आणि या शाळेत बनवले सायंटिस्ट यांच्या दिमाखात लेझिम आणि ढोल ताशाच्या गजरात आज आपण विज्ञान दिंडी साजरी केली. त्यानंतर कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. त्यानंतर उद्या सकाळी दहा वाजता पस्तीस माध्यमिक शाळांची नोंदणी झालेली आहे. याच्यामध्ये प्रश्नमंजुषा हा कार्यक्रम होणार आहे. या प्रश्नमंजुषा कार्यक्रमासाठी सर्व प्रश्न म्हणजे समिती तयार आहे. त्यामुळे प्रश्नमंजुषेसाठी सुद्धा आठवी नववीच्या विज्ञान आणि गणित या विषयावर आधारित प्रश्न तयार करून प्राथमिक फेरी, द्वितीय फेरी आणि तृतीय फेरीमध्ये आपण विद्यार्थ्यांच्याकडून गुणवत्ता वाढीसाठी ही पण चालना आपण या प्रश्नामध्ये देतो. कारण विज्ञान प्रदर्शन ही एक समाजासाठी बहुमूल्य अशी काळाची गरज आहे आणि या मांजरीसारख्या निसर्गरम्य वातावरणात आपण जे आज आयोजन केलं आहे त्याचा सर्व गावातील नागरिकांना अतिशय आनंद होत आहे. मी दापोली तालुका विज्ञान मंडळाचा अध्यक्ष या नात्यानं आपणा सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
बघूया, इथे एक एक प्रदर्शन आहे, तर आपण विचारूया. तर अ, मित्रा, नाव कसं, कोणत्या शाळेतून आहात तुम्ही?
आम्ही ज्ञानदीप विद्यामंदिर दापोली.
अच्छा,
नमस्कार, माझे नाव आराध्य अभय गुजर. हा माझा सहकारी दर्शन रमेश बेळणकर. आम्ही आज या बावन्नव्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात शाश्वत भविष्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान या विषयाअंतर्गत ही ऑटोमॅटिक कुकिंग मशीन बनवली आहे. या कुकिंग मशीनमध्ये आपल्याला पाहिजे त्या डिशचे इन्ग्रेडियंट्स फिल करून ठेवायचे आणि ती डिश आपल्या फोनमध्ये ती रेसिपी सिलेक्ट करायची आणि त्या रेसिपीप्रमाणे सिरियली हा प्र फर्स्ट इन इंडक्शन ऑन होतो. इंडक्शन ऑन झाल्यावर पहिला इन्ग्रेडियंट, असे सिरियली सगळे इन्ग्रेडियंट जे आपल्या रेसिपीला जे डिश बनण्यासाठी नेसेसरी आहेत ते वन बाय वन पडतात आणि आपली डिश ऑटोमॅटिकली तयार होते. यामध्ये काय, ज्या वर्किंग वुमन असतात किंवा जे लोक शिक्षणासाठी किंवा नोकरी धंद्यासाठी बाहेरगावी राहतात त्यांच्यासाठी हे उपयुक्त आहे. त्यांनी ते कामावरनं निघाले की त्यांनी फक्त सिलेक्ट केले, सकाळी फिल करून गेलेल्या आयटमप्रमाणे डिश सिलेक्ट केली की ते घरी पोहोचेपर्यंत ते ची भाजी रेडी होऊ शकते. फक्त सकाळी जाताना याच्यात इन्ग्रेडियंट फिल करायचे.
ओके ओके, युनिक वा बनवलेलं आहे. छान छान, खरंच मस्त. तर बघा प्रदर्शन असे इथे येऊन असे एकूण जवळजवळ दहा रूममध्ये प्रदर्शन आहेत.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मेरा नाम अमीना ज़मीर चिपलुनकर है
और मेरा नाम आलिया निज़ाम तलगलकर।
हम जिला परिषद उर्दू स्कूल सोंडेघर की जमात शशुम की तालिबात है। हमारे प्रोजेक्ट का नाम कुदरती ज़राअत है। इस प्रोजेक्ट को तैयार करने के लिए हमने सबसे पहले एल्यूमिनियम पैनल सीट, रंगीन कागजात, मसनूई दरख्त, लकड़ी, घास वगैरह का इस्तेमाल किया है। उसके बाद हमने मवेशियों का बाड़ा तैयार किया और उसके बाद खाद तैयार होने के लिए हमने तीन डब्बे तरतीब से रखे हैं। पहले डब्बे में गोबर है तो दूसरे डब्बे में सूखे पत्ते, केचुए, मिट्टी, गोबर वगैरह का इस्तेमाल किया है। कुछ दिनों बाद कंपोस्ट खाद तैयार होती है। तीसरे डब्बे में तैयारशुदा कंपोस्ट खाद हमने बताई है। इस कंपोस्ट खाद के इस्तेमाल से हमने मूली और गाजर के खेत उगाए हैं। अब मैं और मेरी साथी कुदरती खाद और मसनूई खाद के बारे में कुछ मालूमात देंगे।
कुदरती कुदरती खाद के फ़ायदे ही फ़ायदे हैं।
मसनूई खाद के फ़ायदे भी हैं और नुकसानात भी हैं।
कुदरती खाद से पैदावार में इजाफा होता है।
मसनूई खाद से भी पैदावार में इजाफा होता है, लेकिन ये कह नहीं सकते कि सालों साल मसनूई खाद का इजाफा हो।
कुदरती खाद से ज़मीन की ज़रख़ेज़ी बरकरार रहती है।
कुदरती खाद मसनूई खाद के ज़्यादा इस्तेमाल से ज़मीन बंजर हो जाती है और ज़मीन की ज़रख़ेज़ी बरकरार नहीं रहती।
कुदरती खाद से इंसानी सेहत को खतरा लाहक नहीं होता, क्योंकि यह पूरी तरह कुदरती चीज़ों से बनी हुई होती है।
मसनूई खाद से इंसानी सेहत को खतरा लाहक होता है क्योंकि ये पूरी तरह से कीमियाई चीज़ों से मिलकर बनी हुई होती है।
आज के इस तालीमी नुमाइश में हमारा ये प्रोजेक्ट लोगों के सामने लाने का मकसद ये है कि लोग अपने खेतों को बचा ले, अपने खेतों को ठीक से उगाने के लिए कंपोस्ट खाद का इस्तेमाल करें। कुदरती खाद को उगाएंगे, कुदरती खाद को उगाएंगे, सेहत को अपने हम खुद बचाएंगे। जज़ाकल्लाहु खैरन कसीरा।
रिव्हर क्लीनर बोट, गॅस गळती व फायर अलार्मसह स्वयंचलित प्रणाली, वेस्ट मॅनेजमेंट. इकडे आहे सोलर स्ट्रीट लाईट. इकडे आहे घरगुती रेन वॉटर हार्वेस्टिंग. इकडे आहे सौर ऊर्जेचा वापर, त्यावर चालणारे ठिबक सिंचन.
नमस्कार, माझे नाव सुमित दिनेश तांबे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा गावराई.
नमस्कार, माझे नाव आरुष रितेश तांबे. आम्ही केलेल्या उपकरणाचे नाव आहे सौर ऊर्जेवर चालणारा दिवा. ह्याच्यासाठी लागणारे साहित्य कार्डबोर्ड, थर्माकॉल, वायर आणि बाहेर एक सोलार पॅनल आहे.
बोर्ड, थर्माकॉल, वायर आणि
हे आपण लाईट नसेल तर यूज करू शकतो आणि याच्या ऊर्जेची बचत होते. इथे एक सेन्सर आहे. जर आपण ह्याच्या जवळ गेलो की हा सेन्सर पेटणार, पेटला. आता जर आपण ह्याच्या लांब गेलो ना, तो हळूहळू डीम होऊन तो बंद होणार.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
तर इकडे सुद्धा प्राथमिक विभाग आहे.
जेव्हा इथून गाडी जाते तेव्हा गतिज ऊर्जा तयार होते.
गाडी
ती ऊर्जा विद्युत ऊर्जेमध्ये करू शकतो.
आपण विद्युत ऊर्जामध्ये निर्माण करू शकतो.
जेव्हा इथून गाडी जाते तेव्हा ही लाईट पेटणार.
त्यामुळे लाईट ऊर्जेची बचत होऊ शकते.
जेव्हा इथून माणसं जातात तेव्हा पण ही लाईट पेटते.
प्राणी, पक्षी किंवा माणसं.
प्राणी, पक्षी.
या बाजूला आहेत ते माध्यमिकचे आहेत प्रदर्शन. तर आपण आता जाऊया, बघूया.
बघा किती हाऊसफुल आहे.
नमस्कार, माझे नाव प्रारंभी योगेश पाटील.
नमस्कार, माझे नाव प्रियंका चंद्रकांत जोशी.
आमच्या प्रयोगाचे नाव आहे गोकृपा अमृत.
या प्रयोगामध्ये वापरलेले आहे देशी गाईचे शेण, देशी गाईचे दूध, देशी गाय सेंद्रिय गूळ, देशी गाईचे दूध आणि देशी गाईचे अमृत.
द दूध, देशी देशी गाईचे गोमूत्र, हे सगळं एकत्र करून हे बनवलेलं आहे. हे आपण शेतीला किंवा झाडांना वापरू शकतो. आपण हे टा त्याच्यात टाकल्यामुळे हे झाडं आणि शेती टवटवीत राहते.
माझे नाव मयुरेश प्रदीप चिजरकर आणि माझ्या सहाय्यकाचे नाव आहे राज जोशी आणि माझ्या शाळेचे नाव आहे स्कूल मांदिवली. मार्गदर्शकांचे नाव आहे च- श्री चव्हाण सर आणि श्री गोखिल सर. आणि प्रोजेक्ट सेफ्टी, होम सेफ्टी म्हणजेच घर सुरक्षा. ह्या प्रोजेक्टला तयार करण्यासाठी मला buzzer, L D R, switch, battery, laser, transistor अशा विविध इलेक्ट्रॉनिक साहित्यांचा उपयोग झाला. आणि हे इलेक्ट्रॉनिक साहित्य मी एका सर्किटमध्ये जोडून घेतलं आणि ही लेझर तीन आरशांवरून पॉईंट करून या एल डी आरवर पॉईंट केली आणि एल डी आर बझरला कनेक्ट केला. जर तुम्ही लेझरच्या मध्ये हात टाकला तर बझर वाजणार आणि घरातली माणसं सावध होणार, म्हणजे तुमच्या घरी चोरी होऊ शकत नाही, घर चोरांपासून सुरक्षित राहतं. आता हे प्रोजेक्ट तुम्हाला वर्किंग कंडिशनमध्ये मी दाखवतो. हे असं लेझर सुरू केलं, एल डी आरवर पॉईंट केलं, स्विच चालू केलं, बजर चालू झालं असं.
जिल्हा परिषद रत्नागिरी, अ, पंचायत समिती दापोली शिक्षण विभाग अ, आणि the Young People's Education Society Mumbai अ, संचलित नॅशनल हायस्कूल मांदिवलीमध्ये यावर्षी बावन्नवे विज्ञान प्रदर्शन आयोजनाची संधी आम्हाला अ, यातून प्राप्त झाली. अ, खूप भाग्यवान आहात आम्ही की इतक्या अ, लांबच्या जागेसुद्धा लोक एवढी लोकं आली आणि आम्हाला त्यांची मेहमान नवाजी म्हणता येईल उर्दूत, ती करण्याची संधी आम्हाला ह्या सर्वांनी दिली. त्याबद्दल सर्वप्रथम आम्ही सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. अ, या कार्यक्रमासाठी मला खूप खूप बूस्टिंग एनर्जी जी प्राप्त झाली ते शिक्षण विभाग, अ, पंचायत समिती दापोली, अ, आमचे श- गट शिक्षण अधिकारी अ, राव साहेब, ॲज बी डी ओ साहेब, बी डी ओ साहेब आणि जी एनर्जी त्या एनर्जीतून हे अ, शक्य झालं. तसंच माझ्याकडे जी असलेली आमच्या शाळेत मी नेतो त्याकडे आहेत, पण ते पन्नासच्या बरोबर आहेत आणि ते त्यांनी दिले. माझा स्टाफ हे एक आहेत, पण अगदी पाचशेच्या बरोबर अ, आमची संस्था the Young People's Education Society अध्यक्ष साहेब, अ, उपाध्यक्ष अ, सावंत साहेब, अ, सचिव अली खाचे साहेब आणि अ, सहसचिव अ, आमचे अ, जुळे असलम साहेब, ॲज वेल एज आमचे खजिनदार अहमद भाऊ आलेले, कॅप्टन दोस्त मोहम्मद नसीमा खलफे यांनी खूप अ, सहकार्य केलं. त्याचबरोबर इथल्या शाळेची शाळा समिती, त्याचे चेअरमन ज्यांनी एक रात्रसुद्धा गेल्या दहा पंधरा दिवसापासून झोप व्यवस्थित काढली असेल मला असं वाटत नाही, कारण ते एवढं त्यांनी अ, फ- अम, बारकाईने प्रत्येक बाबीकडे लक्ष देऊन मला सपोर्ट केला. ते आमचे चेअरमन नूर मोहम्मद कासिम मुकादम साहेब, व्हाईस चेअरमन इक्बाल उमर मुकादम साहेब, ॲज वेल एज मेंबर आमचे जमालुद्दीन अ, मुकादम साहेब आणि गुलाम हुसेन भारदे हे सुद्धा मेंबर आहेत. ते सगळ्यांनी खूप. त्याचबरोबर या इथल्या परिसराची अ, जमातुल मुस्लिमीन मांदिवली याचे अध्यक्ष बिलाल मुकादम, उपाध्यक्ष महबूब अली, अ, खजिनदार अ, आमचे कलाम अ, साहेब आणि सचिव आमचे महबूब हाशम, या सर्वांनी एवढा सपोर्ट केला, कारण हे इतकं मोठं इव्हेंट आहे ते आम्हाला सुरुवातीला असं वाटलं ते शक्यच होणार नाही, पण ही एवढी नावं मी घेऊ शकलो, एवढे प्रचंड लोक अजून माझ्या पाठीशी उभी होती आणि ह्या सगळ्या लोकांनी, त्यात माझे विद्यार्थी आहेत, रात्रंदिवस आमचे विद्यार्थी आमच्याबरोबर होते आणि ही फक्त नावं मी जेवढी घेईन तेवढी कमी आहेत. मी क्षमा मागतो त्या लोकांकडे ज्यांची नावं मी घेऊ शकणार नाही, कारण खूप मोठं बाईट होऊन जाईल. पण विज्ञानासंदर्भात जी अ, गोडी निर्माण करण्यासाठी जी आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांना नक्कीच आमच्या दापो दापोली तालुक्यातले या विज्ञान प्रदर्शनानंतर सायंटिस्ट होणार अशी मला अपेक्षा वाटते, कारण विज्ञानाकडे अ, मुलांचं कल वा अ, याच्याने इंटरेस्ट वाढणार आहे. तर हे खूप म- आम्हाला आनंद आहे की एवढी मोठी संधी आम्हाला दिली. खूप मोठी टीम आहे. I am extremely sorry, काही लोकांची मी नावं घेऊ शकलो नाही, पण ती सुद्धा लोकं आहेत ज्यांनी हे एवढं सगळं घडवण्यास मी फक्त पुढे आहे, पण माझ्या पाठीशी एवढी मोठी टीम आहे, त्या टीममुळेच हे मला शक्य झालं आहे आणि त्यांच्या आयडियाने झालं आहे, त्यांच्या एफर्ट्सनी झालं आहे. तर thanks to all of you.
नमस्कार, मी गुडेकर सर, मांदिवली हायस्कूल.
आज दापोली तालुकास्तरीय पा बावन्नावे विज्ञान प्रदर्शन सुरू झालेलं आहे. त्याचा उद्घाटन सोहळा झाला. त्यापूर्वी आपल्या मांदिवली गावातून विज्ञान दिंडी काढण्यात आलेली आहे आणि यामध्ये हे सर्व विद्यार्थी त्यामध्ये सहभागी झाले होते. त्यामध्ये लेझिम पथक असेल किंवा इतर जे दिंडीमध्ये आपण पाहतो ते सगळं आपण त्यामध्ये पाहिलं आणि एक विज्ञानाचा चांगल्या प्रकारचा मेळा आपण या दिंडीतून अनुभवलेला आहे.
आमचा हा मांदिवली गाव हा दुर्गम भागामध्ये असलेला हा मांदिवली छोटासा गाव भारजा नदीच्या काठावर आणि दोन तालुके मिळून शना सीमेवर बसलेला हा आमचा छोटासा मांदिवली गाव. ह्या गावामध्ये सायन्स एक्झिबिशन विज्ञान प्रदर्शन हा एवढा मोठा प्रोग्राम, हा एवढा मोठा कार्यक्रम होतोय आणि आयोजित केलेला आहे, तर त्याचा आम्हाला खरोखरच अभिमान आहे. तर याच्यापुढे आम्हाला ह्या कार्यक्रमामध्ये आमचे सहभागी झालेले आपले गट विकास अधिकारी आणि गट शिक्षण अधिकारी हे इथे उपस्थित राहिले होते आणि आमच्या ग्रामस्थ मंडळ सर्व टोटली आमच्या हा सर्व दापोली तालुक्याचे सर्व शिक्षक सर्व विद्यार्थी आलेले आहेत आणि त्यांनी आपलं आपलं एक मॉडेल इथे आणलेलं होतं आणि आणलेलं मॉडेल येऊन त्यांना आम्हाला त्याचा प्रयोग करून आम्हाला दाखवलेलं आणि त्यांचा आम्ही स्वागतही केलो आणि आम्ही सर्वांचा त्याच्याबद्दल आम्ही आभारी केलो आभारी आहोत की एवढा मोठा प्रोग्राम, एवढा मोठा कार्यक्रम या आमच्या छोट्याशा मांदिवलीमध्ये आयोजित केला. खरोखरच मी आमचे जे शिक्षक आहेत ह्यांनी खूप मेहनत केली. आम्ही ही म्हणजे आमची ही जी कमिटी स्कूल कमिटी आहे ह्याला ह्यांनी अगदी सहकार्य अगदी मनाने त्यांनी सहकार्य करून ह्या एवढा मोठा प्रोग्राम आम्हाला इथे पुढे पार पाडायचा आहे. आणि मी याच्यापुढे मी सर्वांना मी धन्यवाद देतो, आमच्या शिक्षकांनाही धन्यवाद देतो आणि बाकी सगळे त्यांच्या सहमत सहकारी जे आहेत त्यांनाही धन्यवाद देतो.
आज हा कार्यक्रम कार्यक्रम सुरू होण्याच्या पूर्वी दापोलीतनं आलेले शिक्षण अधिकारी व त्यांचे साथ सर्व सहकारी सर्व मिळून आम्ही आज जो दिंडी काढली, आमच्या बाजारपेठपासून तर मांदिवली मोहल्ल्यापासून तर वर वरपासून सर्व आम्ही वाजत गाजत हकुशीनी सर्व मिली मिलीनी एकत्र होऊन सार्वजनिक सर्व प्रोग्राम शाळेमध्ये आम्ही येऊन सर्व सर्वांच्या मनाने आणि सहकार्याने सर्व आम्ही पार पाडला.
तर अशा प्रकारे आहे ते या मांदिवली नॅशनल हायस्कूलमध्ये हे प्र विज्ञान प्रदर्शन प्रथमच झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सगळे जे दापोली तालुक्यातील आहेत ते सगळे विद्यार्थी इथे बरेचसे शाळा आहेत ते सहभागी झाल्या होत्या आणि खूप छान प्रकारे अशा प्रकारे हे विज्ञान प्रदर्शन इथे दाखवण्यात आलेलं आहे. वेगवेगळे असं नवीन काहीतरी बघायला मिळालं आणि यामुळे नक्कीच विद्यार्थ्यांनासुद्धा काहीतरी नव नवीन करता आलं. तर अशा प्रकारचे प्रदर्शन आहेत ते नक्कीच झाले पाहिजेत. तर त्यामुळे विद्यार्थ्यांना काहीतरी नवीन इनोव्हेशन करण्याची एक संधी मिळते. This science exhibition gives students the opportunity to do something new. I'm sure that someone will make a significant contribution in the field of research from this. That's all in this video. See you again in the next video. Take care of yourself, take care of your family, and most importantly, stay happy. Bye bye.